नमस्कार, आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. बुलढाणा सामान्य रुग्णालयात निकृष्ट दर्जेचे बांधकाम व भ्रष्टाचार जोराने सुरू. कुंभकर्णी झोपेत सिव्हिल सर्जनला जाग कधी येणार? विशेष बाब, एवढे मोठे बांधकाम निर्माण बुलढाणा सामान्य रुग्णालयामध्ये सुरू आहे, तरी पण जिल्हा प्रशासन व जिल्हा शल्य चिकित्सक अधिकाऱ्यांनी डोळ्यावर पट्टी बांधून बसले का? सविस्तर वृत्त. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर व संबंधित अधिकारी अनुशासन यांनी नियमावलीचे पालन केले का? तरी पण जिल्हा NHM आरोग्य विभाग, सामान्य रुग्णालय यांच्या संगनमताने जिल्हा सामान्य रुग्णालयात सुरू असलेल्या बांधकामात वर्क ऑर्डरनुसार काम सुरू नसल्याची खात्रीलायक माहिती असून भ्रष्टाचाराने थैमान घातलेला आहे. NHM राष्ट्रीय स्वास्थ्य मिशन विभागाचे भ्रष्ट अधिकारी व नाशिक येथील ठेकेदारांची मिलीभगत असल्याचे चित्र समोर येत आहे. ठेकेदारांच्या पाठीमागे राजकीय हात व राजकीय पुढारी उभे असल्याची दम भरल्या जात आहे. राजकीय संरक्षण असल्यामुळे निकृष्ट दर्जाचे काम सुरू आहे. ठेकेदाराला कोणाची भीती नाही. असे निकृष्ट बेजबाबदारपणे बांधकाम सुरू आहे. जर भविष्यात काय दुर्घटना घडली याची जबाबदार कोण घेणार? असे प्रकारचे बरेच प्रश्न जनताच्या मनामध्ये उभे आहेत. या मुद्द्यावर प्रशासकीय अधिकारी व जबाबदार अधिकारी काय बोलण्यास व काही ऐकण्यात तयार नाहीत. ते म्हणतात, आम्हाला कुठल्याही प्रकारची माहिती नाही. याची सखोल चौकशी करून निकृष्ट दर्जाचे बांधकाम त्वरित थांबवावा आणि दोषी आढळणारे ठेकेदार व कर्मचारी व अधिकारीवर नियमानुसार दंडात्मक कारवाई करण्यात यावी, असे काही समाजसेवक व जनतेचे आवाहन केले आहे.